हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आणखी एक simple trick जी गुणाकारासाठी आपल्याला उपयोगी ठरते. म्हणजे एखाद्या संख्येला ज्या संख्येमध्ये फक्त 9 आहे अशी कितीही मोठी संख्या असेल आणि त्याला एखाद्या एकांकी संख्येने आपल्याला गुणायचं असेल तर त्याच्यासाठी ती simple trick आपल्याला उपयोगी ठरणार. एक उदाहरण बघूया. समजा 999 ही एक संख्या आहे आणि त्याला आपल्याला 4 न गुणायचं, तर इथं ती सोपी पद्धत वापरायची. 999 मधला एकक स्थानचा अंक 9 आणि हा जो गुणाकार आहे 4, त्या दोन्हीचा गुणाकार करायचा, गुणाकार येईल 36. आणि मध्ये ह्या ज्या दोन संख्या शिल्लक राहिलेल्या आहेत त्याच्यामध्ये ही 9 सोडून उरलेल्या ज्या दोन संख्या आहेत ते लिहून घ्यायच्या. म्हणजे 999 गुणिले 4 उत्तर येईल 3996. तर हीच पद्धत समजा असं असेल 9999, आता 4 अंकी संख्या ज्याच्यामध्ये फक्त 9 आहेत, त्याला आता 5 न आपल्याला गुणायचं. बेसिक लॉजिक तेच वापरायचं, 9 आणि 5चा गुणाकार करायचा 45 येईल, एका बाजूला 4 एका बाजूला 5 लिहायची आणि उरलेली ही जी संख्या 999 ती त्यांच्या मध्ये लिहायची. म्हणजे या दोन्हीचा गुणाकार येईल 49,995. तर अशा पद्धतीनं अशी कितीही मोठ्यात मोठी संख्या असू दे ज्याच्यामध्ये फक्त 9 आहेत आणि त्याला ज्या कुठल्या संख्येनं गुणायचं आपल्याला, तर त्याच्यासाठी ही simple trick आपण वापरू शकतो. मग आता त्याच लॉजिकनुसार समजा 99,999 गुणिले 4 हा गुणाकार करा आणि त्याचं जे काही उत्तर असेल ते उत्तर कमेंट करा.